अतिशय महत्त्वाच्या आरोग्य टीप्स. पिंपल्स आले असतील तर त्यावर काळी मिरी उगाळून लावा, याने पिंपल्स फुटून बाहेर येतो. उन्हाळ्यामध्ये लघवीला जळजळ होते किंवा उष्णता वाढते, यासाठी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा सब्जा भिजत घाला आणि 10 ते 15 मिनिटांनी तो प्या, याने तुम्हाला आराम मिळेल. पित्ताचा त्रास असल्यास ताकात साखर व काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्त कमी होते. जेवण केल्यानंतर लगेच झोपू नये. 10 ते 15 मिनिटे शतपावली करावी आणि जेवणानंतर 2 तासांनी झोपावे. मेथीदाणे वयाच्या 30 नंतर जास्त खायला चालू करा. यामुळे शरीराचे सांधे मजबूत राहतातच, तसेच मधुमेह, रक्तदाब यासारख्या आजारांपासून दूर राहता येते. रोज सकाळी गुलकंद दुधासोबत खाल्ल्याने अपचन दूर होते, तसेच हाडे मजबूत होतात. आहारामध्ये बीट, काकडी, गाजर, मुळा यांचा समावेश असावा, याने हृदयरोगांवर नियंत्रण ठेवता येते. जी लहान मुले रात्री झोपेत अंथरूण ओले करतात त्यांना काळ्या तिळाचे गूळ मिश्रित लाडू करून द्यावेत. अंगावर पित्त उठत असेल तर पुदिन्याच्या पानाचा रस अंगाला लावल्याने आराम मिळेल. जर तुम्हाला वारंवार पित्त उठण्याची समस्या असेल तर हळद पाण्यातून किंवा दुधातून घेतल्याने अंगावर वारंवार पित्त उठणार नाही. नेहमी डाव्या बाजूला झोपण्याची सवय लावा, यामुळे हृदयविकारापासून बचाव होतो. जर पाय मुरगळला असेल किंवा मुक्का मार लागला असेल तर आंबे हळद उगाळून गरम करून लेप करून तो लावावा, याने आराम मिळेल. रोज नाभीमध्ये बदामाचे तेल लावून हलक्या हाताने मसाज केल्यास केस गळती, कोंडा आणि केसांच्या अनेक समस्यापासून आराम मिळतो. पित्तामुळे किंवा गॅसमुळे डोके दुखत असेल तर 1 चमचा लसणाचा रस प्या, यामुळे डोकेदुखी थांबते. मेहंदी लावल्यानंतर केस कोरडे पडत असतील तर मेहंदी लावताना त्यात तेल घाला, म्हणजे मेहंदी लावल्यानंतरही केस कोरडे पडत नाही. रोजच्या आहारात आवळा किंवा आवळ्याचे लोणचे खाल्ले पाहिजे, हे स्मरणशक्ती वाढवतात आणि हृदयासाठी चांगले आहे. उन्हाळ्यामध्ये चक्कर येत असल्यास व घाबरल्यासारखे वाटत असल्यास आवळ्याचे सरबत प्यावे. रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्या, यामुळे तुमची किडनी नेहमी निरोगी राहते. मधुमेह असलेल्या लोकांसाठी कोथिंबीर ही खूप फायदेशीर आहे, यामुळे इन्सुलिनचे प्रमाण नियंत्रणात राहते. चेहरा कोरडा पडत असेल तर दुधावरची मलाई चेहऱ्यावर लावा आणि रात्रभर असेच राहू द्या, याने चेहरा मऊ सुंदर होतो. उकळलेल्या बटाट्याचे पाणी केसांना लावल्याने केस पांढरे होत नाहीत. केसांची चांगली वाढ होण्यासाठी खोबरेल तेलात कढीपत्ता, जास्वंद, मेथीदाणे टाकून तेल तयार करा आणि हे तेल केसांना लावा, याने केस वाढू लागतात आणि दाटही होतात. चेहऱ्यावर कसलेही काळे डाग पडले असतील किंवा हातांवर जुने काळे डाग पडले असतील तर ते घालवण्यासाठी तुळशीच्या पानाचा रस काढून तो त्या जागेवर लावा, त्याने डाग काही दिवसातच नाहीसे होतील. आहारामध्ये डिंक, खजूर, उडीद आणि तूप याचा समावेश करावा, याने हाडे मजबूत राहतात.
पोटावरची लटकलेली चरबी कमी करायची असेल तर जिरे पाणी किंवा ओव्याचे पाणी सकाळी रिकाम्या पोटी पिल्याने वजन कमी होण्यास मदत होते. कॅल्शियमची कमतरता असेल तर पांढरे तीळ रोज खावे, याने कॅल्शियम कमी होत नाही. हिरडे आणि दात मजबूत करण्यासाठी पेरूचे पाने चावून खावी. कुठेही भाजल्यास त्या शरीराच्या भागावर मधाचा लेप करावा, याने वेदना कमी होतात. त्वचा तेलकट होत असल्यास बेसन पीठ, हळद, लिंबू रस किंवा दही एकत्र करून त्वचेवर लावा, याने त्वचा उजळते. शीतपित्तावर कोकम पाण्यात भिजवून त्यात साखर घालून पिल्यानेही आराम मिळेल. बुद्धीची वाढ करण्यासाठी रोज सकाळी अनुशापोटी 5 काजू खाऊन थोडे मध चाटल्यास बुद्धीमध्ये वाढ होते. अंगावरील लव कमी करण्यासाठी हळद व मोहरीचे तेल एकत्र करून वरचेवर लावावे, याने लव कमी होण्यास मदत होते. आहारामध्ये जास्त भाताचे प्रमाण असल्यास मधुमेहाचा धोका वाढतो, त्यासाठी भाताचे प्रमाण 1 वाटी एवढे असावे. मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोरफडीचा रस घ्यावा. जर उलट्या होत असेल तर कांद्यामध्ये लिंबाचा रस मिसळून प्या, यामुळे उलट्या थांबतात. उन्हाळ्यात त्वचेवर टॅनिंग होते, ती घालवण्यासाठी 5 चमचे ग्लिसरीनमध्ये चमचाभर लिंबाचा रस घालून तयार मिश्रण चेहऱ्याला लावा, याने चेहऱ्यावरील टॅनिंग कमी होते. केस काळेभोर आणि सिल्की करण्यासाठी एका वाटीत अर्धा लिंबू पिळून त्यात आवळ्याचे चूर्ण मिसळा आणि या लिंबू आवळ्याचे मिश्रणाने रोज केस धुतल्याने केस काळे होऊ लागतात. कोरडा खोकला येत असेल तर खायच्या पाण्यात थोडे ओव्याचे दाणे टाकून तोंडात ठेवा आणि लाळ गिळावी, याने कोरडा खोकला थांबेल. केसांच्या वाढीसाठी पालक खूप उपयुक्त आहे. पालकचा रस किंवा कोणत्याही प्रकारचे पालकची भाजी खाल्ल्याने केसांची लांबी वाढते, तसेच रक्ताची कमतरता होत नाही. ज्या महिलांची त्वचा कोरडी आहे त्यांनी नाशपातीचे सेवन करा. पाय दुखत असतील तर मोहरीच्या तेलामध्ये कापूर टाकून पायांची मालिश करा आणि कोमट पाण्यामध्ये 10 मिनिटे पाय टाकून बसा, याने आराम मिळेल. तुम्हाला केस गळतीचा त्रास होत असेल तर कढीपत्त्याची पावडरमध्ये दही, एलोवेरा जेल टाकून 30 मिनिटे केसांना लावून ठेवा, याने केस गळती कमी होते तसेच केस दाट होतात. केसांना मेहंदी लावताना अंड वापरा, याने केसांना लागणारी प्रोटीनची कमतरता भरून निघते. होठ काळे पडत असतील तर ओठांना रात्री झोपताना बीटरूट ओठांवर घासावे, याने ओठ नॅचरल गुलाबी होतात. सर्दी खोकला होत असल्यास रात्री झोपताना हळद टाकून दूध प्यावे, याने सुद्धा आराम मिळेल. चेहऱ्यावर पिंपल्स येत असतील आणि खाज सुटत असेल तर कोरफड किंवा ग्रीन टीचे पाणी एकत्र करून चेहऱ्यावर लावा, याने चेहऱ्यावरील समस्या दूर होतात.